प्रत्येक आई-वडिलांचे स्वप्न असते आपल्या मुलीने स्वतःच्या पायावर उभे राहावे, स्वतःला सिद्ध करावे असे स्वप्न कोलकातामधील डॉक्टर मोमिता हिच्या आई-वडिलांनी पाहिलं होतं आणि तिची देखील इच्छा होती मोठी डॉक्टर होऊन आई-वडिलांचे नाव मोठं करायचं. कलकत्त्याची डॉक्टर मोमिताचे स्वप्न डॉक्टर बनण्याचं होतं, तसं तिने हार्डवर्क करून ते पूर्ण देखील केलं. आज देशभरात मोमिताचे नाव प्रत्येकाच्या तोंडात आहे आणि तिच्याविषयी प्रत्येकाच्या मनात एक तळमळीची भावना व्यक्त होत आहे. कोलकातामधील डॉक्टर मोमिता पश्चिम बंगालमध्ये राहणारी मुलगी होती. तिचा जन्म 1993चा होता. आई वडिलांची एकुलती एक लाडकी मुलगी होती. मोमिता मध्यमवर्गीय कुटुंबातील असल्यामुळे घरची परिस्थिती बेताची होती. तरीही तिच्या वडिलांनी मेहनत करून तिला शिकवण्यासाठी सपोर्ट केला. त्या परिस्थितीची जाणीव ठेवूनच तिने रात्रंदिवस अभ्यास केला. तिच्या आई वडिलांनी सांगितलं तिला डॉक्टर होऊन लोकांची सेवा करायची होती. आई वडिलांना प्रत्येक सुखसुविधा द्यायच्या होत्या आणि तिच्या इच्छेनुसार तिला कोलकात्यामध्ये आरजीकर कॉलेजमध्ये MBBS ला ॲडमिशन मिळाले आणि त्याच कॉलेजमध्ये हळूहळू प्रवास करत डॉक्टर होण्याचे स्वप्न पूर्ण केले. पण तिला अजून मोठे डॉक्टर व्हायचं होतं, लोकांची सेवा करायची होती. डॉक्टर झाल्यानंतर तिने आरजीकर हॉस्पिटलमध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टर म्हणून जॉब करायला सुरुवात केली. डॉक्टर मोमिता हिला यावर्षी गणपती दुर्गापूजा खूप उत्साहाने साजरी करायची होती, कारण ती डॉक्टर बनली होती. तिचे आई वडील खूपच खुश होते, कारण ती यशस्वी झाली होती आणि या यशामुळेच सगळं काही सुरळीत चालू होतं. तेवढ्यातच मोमिताला नाईट शिफ्ट सुरू झाली. कधी कधी तिला 24 तास किंवा 36 तास सुद्धा नाईट ड्युटी करावी लागत असे. पण या लेडी डॉक्टरसाठी हा ऑगस्ट महिना इतका वाईट, इतका निष्ठुर ठरेल हे तिला सुद्धा माहीत नव्हतं. आरजीकर कॉलेजमध्ये नेहमी काही ना काही काळे धंदे चालायचे आणि ते डॉक्टरच्या कानावर देखील येत होते. पण ही डॉक्टर घरच्या परिस्थितीमधून यशस्वी झाली होती, म्हणून अशा वाईट कामांपासून नेहमी दूर राहायची. आरजीकर कॉलेजमध्ये कधी पेशंटवर अत्याचार व्हायचा तर पेशंटकडून जास्तीचे पैसे घेतले जायचे, तर कधी औषधांचा बाजार सुरू असल्याचं तिला कळालं होतं. त्यानंतर तिने या गोष्टींना विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण अशा विरोधानंतर कॉलेजचे प्राचार्य संदीप घोष हिला या गोष्टींवरून नेहमी ओरडायचे, तिचे तोंड बंद करायचे. या सर्व काळ्या धंद्यांच्या पाठीमागे मोठमोठी लोकं असायची, त्यामुळे मोमिता हिने या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही, कारण तिला मोठे डॉक्टर बनायचे होते, तिचे करिअर घडवायचे होते. आरजीकर कॉलेजमध्ये संजय रॉय हा माणूस काम करत होता. हा माणूस त्या रुग्णालयात पोलीस चौकीत काम करत होता. संजय रॉय हा 4-5 वर्षापासून त्या हॉस्पिटलमध्ये काम करत होता, त्यामुळे त्याला प्रत्येक विभागाबद्दल सविस्तर माहिती होती आणि त्याची ओळख मोठ्या लोकांशी होती. त्यातच कॉलेजचे प्राचार्य यांच्याशी या संजयचा चांगला संपर्क होता.
संजय रॉयची नजर मात्र खूप खराब होती हे मोमिताला माहीत होतं. हा संजय रॉय हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक स्त्रीकडे वाईट नजरेने बघायचा हे सर्वच मुलींना माहिती होतं. पण संजय हा प्राचार्यांचा खूप खास माणूस होता. तो त्यांची नेहमी कामं करायचा, त्यामुळे त्याच्या विरोधात कोणीच आवाज उठवला नाही. अशा या क्रूर व्यक्तीची नजर ओळखून मोमिता नेहमी त्याच्यापासून लांबच राहायची. एक दिवस असा उजाडला, या लेडी डॉक्टरची कामावर जायची वेळ आली. त्या दिवशी तिला असं वाटलं नव्हतं की घरातून निघण्याचा तिचा शेवटचा दिवस आहे. तिला माहीतच नव्हतं आता परत आपण या घरी कधीच येणार नाही. तिला माहीतच नव्हतं परत आपण आपल्या आईबाबांना भेटणारच नाही. तिला माहीतच नव्हतं की आपल्या आईबाबांना आपण शेवटचं पाहून जात आहोत. 8 ऑगस्टच्या दिवशी ती हॉस्पिटलमध्ये कामावर पोचली. ती दिवसभर प्रामाणिकपणे काम करत होती, पेशंटची काळजी घेत होती. आर्जिकल कॉलेजमध्ये सेमिनार हॉलच्या जवळ एका खोलीचे बांधकाम सुरू होतं आणि त्या खोलीजवळ जास्ती कोणाचं येणं जाणं नव्हतं. त्या दिवशी संजय रॉय मोमिताकडे तिरक्या नजरेने पाहतच होता, पण तिने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, त्याला दुर्लक्ष केलं. तिला काय माहीत की त्याच्या मनात काय सुरू आहे. सर्व प्रशिक्षणार्थी डॉक्टरांसोबत तिने चर्चा करत जेवण केलं आणि सगळेजण आपापल्या कामाला निघून गेले. जेवण झाल्यानंतर तिने तिच्या आईला फोन केला, कारण ही जेवल्याशिवाय घरी तिचे आई बाबा जेवत नव्हते. म्हणून तिने जेवल्यानंतर आईला फोन केला, मी जेवले आहे, आता तुम्ही जेवून घ्या. तिच्या वडिलांना बीपीचा त्रास होता, त्यामुळे त्यांना वेळेवर गोळ्या घेण्याची सूचना तिने केली. त्यानंतर तिने थोडा वेळ पेशंटजवळ जाऊन चेकअप करून तिचे काम केले. तिला थोडा थकवा जाणवत होता, म्हणून आराम करण्यासाठी आणि अभ्यास करण्यासाठी तिसऱ्या मजल्यावर सेमिनार रूममध्ये गेली. तिने थोडा वेळ तिथेच अभ्यास केला आणि रात्रीचे 3 वाजले होते तेव्हा ती झोपी गेली. तिची शांत झोप लागली होती. इतक्यातच शांत आणि गाढ झोपेत सेमिनार हॉलमध्ये कोण येतं जातं याकडे तिचं लक्षच नव्हतं. त्याच वेळेला झोपेचा फायदा घेतला आणि दारू पिऊन संजय रॉय सेमिनार हॉलमध्ये आला. नशा करून क्रूर व्यक्ती सेमिनार हॉलमध्ये आली आहे हे तर तिला माहीतच नव्हतं. त्या संजय रॉयने तिच्यावर अत्याचार करायला सुरुवात केली. ती डॉक्टर खूप ओरडली, अंतकरणाने ओरडली. त्यावेळेला तिचा आवाज बाहेर गेलाच नाही. तिच्या मदतीला कोणी धावून आलंच नाही. तिने त्याच्याशी लढण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, परंतु तो नराधम तिला पूर्ण बर्बाद करूनच शांत राहिला. संजय रॉय या नराधमाने तिच्यासोबत खूप वाईट कृत्य केले. तिच्या शरीराला खूप जखमा केल्या. ती एक स्त्री आहे, तिचं शरीर आहे, तिला वेदना आहेत याचं त्याला भानच नव्हतं. त्याने नुसता तिच्या शरीरावर अत्याचार केला नाही, तर तिच्या स्वप्नांवर, तिच्या आकांक्षावर अत्याचार केला होता. तिच्या स्त्रीत्वावर अत्याचार करून, तिचा खून करून, तिला अर्धनग्न अवस्थेत सोडून तो राक्षस तिथून निघून गेला.
तिच्यावर कोणत्या प्रकारे अत्याचार झाला तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. तो प्रसंग, तो अत्याचार वेगळ्या शब्दात सांगण्याचे धाडस माझ्यात नाही. उच्च स्तराचा क्रूर अत्याचार झाल्यानंतर, खूप झगडल्यानंतर मोमिता हिने जगाला निरोप दिला. या तिच्या निरोपानंतर प्रश्न उभे राहतात ते उत्तर नसलेलेच आहेत. तिच्या या निरोपानंतर प्रश्न उभे राहतात ते उत्तर नसलेलेच आहेत. त्या प्रश्नांना उत्तरच नाही. तिला डॉक्टरकीमध्ये MD होऊन सुवर्णपदक मिळवायचे होते. आता तिच्या आईबाबांचं कसं होईल? तिच्या डॉक्टर होण्याच्या स्वप्नाचं काय होईल? तिच्या आत्म्याची तडफड होईल त्याचं काय होईल? तिच्या आईबाबांना कोण धीर देईल? तिच्या या अत्याचाराबद्दल तिला न्याय मिळेल का? मिळालाच तर तो योग्य प्रकारे मिळेल का? असे बरेच प्रश्न निर्माण होतात. रात्रंदिवस अभ्यास करून बेताच्या परिस्थितीमधून डॉक्टर झालेली मोमिता आज एक निष्ठुर क्रूर नराधमाच्या वासनेच्या पायी निपचिप शांत होऊन गेली. तिच्या आईबाबांची सगळी स्वप्न एका रात्रीतच पूर्णपणे धुळीला मिळाली. त्या स्वप्नांसाठी केलेली तिच्या जीवाची तडजोड आणि तिच्या आईबाबांचे कष्ट पाण्यात विरघळल्यासारखे झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी तुमच्या मुलीने आत्महत्या केली असा फोन मोमिताच्या आईवडिलांना गेला. असा फोन त्या लेडी डॉक्टरच्या घरी गेल्यानंतर तिच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. ते कोणताही विचार करण्याच्या मनस्थितीत नव्हते. माणुसकी शिल्लक असणाऱ्या शेजारी लोकांनी त्यांना आधार दिला आणि हॉस्पिटलला घेऊन आले. हॉस्पिटलला आल्यानंतर एका आईला आपल्या मुलीला पाहायचं होतं, एका वडिलांना डोळे भरून आपल्या मुलीला पाहायचं होतं. त्यांना विश्वास होता आपली मुलगी कधीही आत्महत्या करणार नाही.
रडत असलेल्या आई वडिलांना अवघ्या 3 तासांनी या डॉक्टरची बॉडी दाखवण्यात आली. त्याच वेळेला आई वडिलांना कळालं की ही आत्महत्या नाही.
तर आमच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला आहे. त्याच वेळेला ही बातमी बाहेर पडते आणि सगळ्या देशभरात आग पसरते. पोलिसांची चौकशी सुरू होते. बॉडीजवळ एक हेडफोन सापडतो. त्या हेडफोनच्या साहाय्याने संजय रॉय याला ताब्यात घेतले जाते. संजय रॉयने हा गुन्हा कबूल केला, पण काही पुराव्यांवरून असं आढळतं की हा गुन्हा एकाने केला नाही तर अनेक जणांनी केला असावा असा अंदाज बांधला जातोय. मग या पाठीमागे काय खरं आहे? खरंच एकट्या संजयने या डॉक्टरवर अत्याचार केला असेल की आणखी कोणी या पाठीमागे असेल? तर मग जाणून बुजून कोणी लपवण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, याचा देखील अंदाज बांधला जात आहे. तुम्हा सर्वांना माहित आहे, दिल्लीची निर्भया केसचा निकाल पूर्ण 7 वर्षानंतर लागला होता. मग आता डॉक्टर मोमिता हिला न्याय मिळायला किती दिवस, किती महिने आणि किती वर्ष लागतील काय माहीत.
तिच्यासोबत नेमकं काय घडलं होतं त्या रात्री? तिच्यासोबत किती लोकांनी अत्याचार केला होता? खरा गुन्हेगार सापडेल का? त्याला फाशीची शिक्षा होईल का? पोलिसांच्या CBIच्या चौकशीला यश येईल का? काहीही दोष नसणाऱ्या डॉक्टर मुलीला न्याय मिळेल का? तिच्या आत्म्याला शांती लाभेल का? हा व्हिडिओ बनवताना खूप दुःख होत आहे. अंतःकरणातून एक आग बाहेर पडत आहे. का का त्या नराधमाने तिच्यासोबत असे अत्याचार केले असतील? एका निरागस आई वडिलांच्या लाडक्या मुलीचा बळी गेला. तिचा काय दोष होता त्यामध्ये? अजून किती दिवस अशा नराधमांना सूट मिळणार आहे? अशा गुन्ह्यावर अशी शिक्षा मिळायला हवी की ज्या प्रकारे डॉक्टरचा तळमळून जीव गेला त्याच प्रकारे त्या नराधमाचा जीव गेला पाहिजे. आणि या नराधमाची शिक्षा पाहून पुन्हा असे कृत्य करण्याची भीती वाटून वासनाच थांबली पाहिजे. तुम्हालाही असंच वाटतं ना? कमेंटमध्ये नक्की सांगा.